Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
भारतीय लष्करांकडून पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर मध्यरात्री एअर स्ट्राईक केले. ऑपरेशन सिंदूर नावाखाली एअर स्ट्राईक करण्यात आला. या बातम्या समाज माध्यमांवर झळकल्यानंतर सकाळपासून बुलढाणा जिल्ह्यातील विविध शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून ठिकठिकाणी फटाके फोडून आपला आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. यामध्ये आज सायंकाळी शेगावात आधार आघात संघटनेच्या वतीने मंदिर परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत भारतीय सैन्य दल आणि पंतप्रधान मोदींचा जय जयकार करत एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सरकारने पाकिस्तानला अशी अद्दल घडवावी की भारतावर वाकडी नजर करताना पुढचे 10 जन्म पाकिस्तानला विचार करावा लागेल. आम्ही सर्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.